Geo Marathi, ते धडक ते धडक.
चॅनल आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आटपाडीतील शेटफळे चौकात संतापजनक प्रकार समोर आलाय. परप्रांतीय कामगाराकडून विद्यार्थिनींचे छुप्या पद्धतीने फोटो काढल्याचा प्रकार उजेडात आलाय. हा गंभीर प्रकार लक्षात येताच स्थानिक तरुणांनी परप्रांतीयाला चांगला चोप दिलाय. आटपाडी पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे तालुक्यातील गुन्हेगारांचे धाडस वाढलंय, तर दुसरीकडे आटपाडी तालुक्यातील महिला असुरक्षित असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होऊ लागली आहे. आटपाडी शहरात परप्रांतीय तरुणाकडून एका विद्यार्थिनीचे फोटो काढून तिच्यावर वॉच ठेवल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. भर चौकात अशा पद्धतीने होणारा प्रकार संपूर्ण पालकवर्गाच्या काळजाचा ठोका चुकवणारा आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शेटफळे चौकात शुक्रवारी दुपारी परप्रांतीय कामगाराकडून शाळेतून घरी परतणाऱ्या विद्यार्थिनींचे छुप्या पद्धतीने फोटो काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. हा प्रकार लक्षात येताच स्थानिक तरुणांनी सदर कामगाराला घटनास्थळी चांगलाच चोप दिला. आटपाडी पोलिसांच्या निष्क्रिय कामगिरीमुळे तालुक्यात गुन्हेगारी फोफावली असून आता तरुण मुली या गुन्हेगारांच्या वॉचवर असल्याचे पाहायला मिळत आहे. गुन्हेगारांच्या या वाढलेल्या धाडसामुळे नागरिकांसह पालकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे शाळेत जाणारी आपली मुलगी सुरक्षित आहे का असा प्रश्न पडत आहे. भर चौकात मुलींचे फोटो काढणारा हा परप्रांतीय कामगार नेमका कोण आहे? त्याची पार्श्वभूमी काय? त्याला कामावर कोणी ठेवला? कामावर ठेवताना कोणती खातरजमा केली होती का? याचा तपास होणे गरजेचे आहे. आई वडिलांच्या विश्वासावर शाळेत गेलेल्या मुली घरी परतत असताना त्यांच्यावर कुणीतरी असा डोळा ठेवतोय, हा प्रकार गंभीर आहे. त्यामुळे पोलिसांनी देखील आटपाडी परिसरात आता महिलांच्या सुरक्षिततेसाठी बंदोबस्त तैनात करावा अशी मागणी होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.